नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आनंददायी शनिवार आठ जानेवारीला कोणते उपक्रम नेमके आपल्याला घ्यायचे आहेत. इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी आपण उपक्रम घेणार आहोत लिंग समभाव या विषयावरती. उपक्रमाचं नाव आहे घरकामात मदत. यामधली पूर्वनियोजित कृती आहे ती शिक्षक विद्यार्थ्यांना आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आपण एक छानसा उपक्रम घेणार आहोत हे सांगतील. म्हणजे तुम्ही घरी जाऊन आपल्या भावंडांच्या मदतीने दादा, बाबा, आजोबा, ताई, आई, आजी यांच्या करावयाच्या कामाची माहिती करून तुम्हाला घ्यायची आहे. विद्यार्थी घरी गेल्यानंतर कुटुंबाच्या मदतीने होणारी जी कामे आहेत ती कोणती आहेत, आई कोणती कामे करते, शिक्षकांची दिलेल्या सूचनेनुसार तोंडी यादी ते तयार करते. मुले कामाची वर्गवारी घेऊन आल्यानंतर शनिवारच्या पहिल्या तासाला शिक्षक वर्गातील मुलांचे गट तयार करून परस्परात चर्चा करण्यास सांगतील आणि शिक्षक सुद्धा त्या चर्चेमध्ये सहभागी होतील. आता यामधून विकसित होणारी कौशल्य कोणती आहेत तर लिंग समभाव आहे, समानता आहे, मूल्यांची रुजवणूक आहे, चिकित्सक पद्धतीने वर्गीकरण आहे आणि गट अध्यापनाचे कौशल्य यामधून संभाषण कौशल्य सुद्धा साध्य होते. यामध्ये आवश्यक साहित्य काय आहेत तर घ-, घरकामाची रंगवलेली चित्रे, drawing, cheating, water, pencil, colour, card sheet इत्यादी. आता यामध्ये शिक्षकाची कृती काय असेल तर मुलांच्या चर्चेमध्ये प्रत्यक्षात शिक्षक सहभागी होऊन मुलांबरोबर चर्चा करतील. प्रत्यक्ष मुलांकडून आलेल्या तोंडी यादीमधील कामाची जी विभागणी आहे हे करतील आणि त्यात तया-, तयार केली जाणारी जी कामे कोणती आहेत यावरती चर्चा करतील. आता सर्व कामे श्रेष्ठ असतात, स्त्री पुरुष असा कामात भेदभाव करू नये असे शिक्षक विद्यार्थ्यांना समजावून सांगतील. कामाची चित्रे, यादी, धान्य निवडणे, भाजी निवडणे, पाणी भरणे, भांडी घासणे, स्वयंपाक करणे, दुकानाला जाणे, इस्त्री करणे, घरातील वडीलधाऱ्या आजारी व्यक्तीस औषधे देणे, झाडून काढणे, अंगण सावरणे इत्यादी सर्व कामे. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल तर विद्यार्थी घरून येताना विविध कामाची यादी, त्याची वर्गवारी याची आपापसामध्ये चर्चा करतील आणि शिक्षकांनी सांगितलेल्या कामाच्या यादीमधील कामे कोणकोणती करतात ते सांगतील. आता यामध्ये संदर्भ साहित्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो, ते आपण नक्कीच बघाल. त्यानंतर आपण पाहूया इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी कोणते उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. तर जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास. यामध्ये उपक्रम क्रमांक एक आहे आणि यामध्ये उपक्रमाचं नाव आहे तर आपल्या गावातील किंवा परिसरातील होऊन गेलेले जे काही स्वातंत्र्य सैनिक आहेत, समाज सुधारक आहेत, यामध्ये उपक्रमाची पूर्वतयारी आहे. मुख्याध्यापक व संस्था प्रमुख यांची परवानगी घेऊन, पालक सभा घेऊन किंवा उपक्रमाविषयी माहिती देऊन त्यांची मदत आपण घेऊ शकता. विद्यार्थ्यांना उपक्रमाची माहिती करून देतील. उपक्रमासाठी उपयोगी पडतील असे लिखित मौखिक आणि भौतिक साधनांची यादी तयार करतील. विद्यार्थ्यांचे गट तयार करून घेतील आणि आवश्यक साहित्य यामध्ये उपलब्ध करून देतील. उपक्रमाचे उद्दिष्ट यामध्ये काय असतील तर विद्यार्थ्यांना आपल्या गावाचा समृद्ध इतिहास याविषयी माहिती करून देतील. आपल्या गावातील स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे जे स्वातंत्र्य मिळवण्या ठिकाणाचे जे योगदान आहे, तसेच समाजसुधारक वाणी, समाजसुधारक यांचे जे कर्तव्य आहे हे विद्यार्थ्यांना त्यांची जाणीव करून देतील. विद्यार्थ्यांमध्ये संवाद कौशल्य यामध्ये वाढीस लावतील. विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाविषयीची जी गोडी आहे ही निर्माण करतील. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवडसुद्धा यामधून निर्माण होईल. विद्यार्थ्यांमध्ये इतिहास लेखन व संशोधन कसे करावे याबद्दल सुद्धा माहिती ते मिळवतील. यामध्ये उपक्रमाची कार्यवाही कशी असेल तर प्रथम विद्यार्थ्यांचे गट तयार करून विद्यार्थ्यांना ठराविक परिसर नेमून दिला जाईल. त्यामध्ये विद्यार्थी नेमून दिलेल्या परिसरामध्ये जाऊन तेथील ज्येष्ठ व्यक्ती, तज्ज्ञ यांना प्रत्यक्ष भेटून गावातील होऊन गेलेले जे स्वातंत्र्य सैनिक आहेत व समाजसुधारक आहेत यांची माहिती मिळवतील. त्यानंतर विद्यार्थी यासाठी गावातील ग्रामपंचायत असेल, कार्यालय, नगर परिषद असेल, यात स्वातंत्र्य सैनिकाविषयीचे ज्या ज्या समाजसुधारक यांच्या काही नोंदी तुम्हाला आढळतील याविषयी ते माहितीसुद्धा ते मिळवून घेतील. नंतर विद्यार्थी इतिहासाची पुस्तके असतील, वृत्तपत्र असतील यातून माहिती मिळवण्याचा ते प्रयत्नसुद्धा करतील. विद्यार्थी गावातील सार्वजनिक व शाळेतील ग्रंथालयाला भेट देऊन सध्याचे सैनिक व समाजसुधारक यांच्याबद्दल माहिती मिळवण्याचा ते प्रयत्न करतील. विद्यार्थी त्यांना माहिती असलेल्या स्वातंत्र्य सैनिक व समाजसुधारक यांच्याविषयी जास्तीची माहिती मिळवण्याचा ते प्रयत्नसुद्धा करतील. विद्यार्थी गावातील उभारलेले जे काही वस्तू असतील, शिल्प असतील, स्मारक असतील तर त्या ठिकाणी भेट त्यांचा इतिहास जाणून घेण्याचा ते प्रयत्नसुद्धा करतील. विद्यार्थी गावातील माजी सैनिक यांच्याकडून सुद्धा माहिती मिळवण्याचा ते प्रयत्न करतील. विद्यार्थ्यांना मिळालेली माहिती एकत्र करून हाती घेतलेला उपक्रम यशस्वी करतील. यानंतर विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्याचे मूल्यांकन आपण उपक्रमाचे मूल्यांकन आपण कसे करू तर विद्यार्थ्याचे जे समूहातील व समाजातील वर्तन याचे जे निरीक्षण करतील आणि विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य आणि मदतीची भावना आहे का याचे निरीक्षणसुद्धा ते करतील. विद्यार्थ्याच्या मिळालेल्या माहितीची नोंद घेण्याच्या पद्धतीचे अवलोकन सुद्धा करतील. यामधून आपल्याला कोणती फल निष्पत्ती मिळेल तर विद्यार्थ्यांमध्ये इतिहास विषयाची जी आवड आहे ही निर्माण होईल. विद्यार्थ्यांना इतिहास लेखनाची प्राथमिक माहितीसुद्धा मिळेल. विद्यार्थ्यांना आपल्या गावातील स्वातंत्र्य सैनिक व समाजसुधारक याविषयी माहितीसुद्धा मिळेल. गावाचा इतिहास त्यांना समजेल. विद्यार्थ्याचे कृतीतून अध्ययनसुद्धा होईल. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचा वावसुद्धा मिळेल. यानंतर आपण बघूया इयत्ता सहावी ते आठवीसाठी आपल्याला कोणते उपक्रम राबवायचे आहेत तर उपक्रमाचे नाव आहे परिसरातील प्राचीन बारव, विहीर, तलाव या जलव्यवस्थापनाच्या स्रोतांचा अभ्यास आपल्याला या उपक्रमामध्ये करायचा आहे. तर पूर्वनियोजित कृती काय, तर विद्यार्थ्यांना बारव, विहीर, तलाव याविषयी ते माहिती देतील. परिसरातील बारव, विहीर, तलाव यांचा शोध घेणे, ऐतिहासिक माहिती असणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तीची माहिती घेणे, पालक व ज्येष्ठ नागरिक यांच्याशी विचार विनिमय करणे. यामध्ये उपक्रमाचे उद्दिष्ट असे असतील तर परिसरातील बारव, विहीर, तलाव याद्वारे केल्या जाणाऱ्या जलव्यवस्थेचा अभ्यास ते करतील. प्राचीन जलव्यवस्थापन व आजचे जलव्यवस्थापन यांचा तौलनिक अभ्यास सुद्धा ते करतील. भारताच्या प्राचीन जलसंस्कृतीची माहिती सुद्धा घेतील. जलव्यवस्थापनाच्या स्रोतांना प्रत्यक्ष भेटी देऊन अध्ययन करतील. यामध्ये उपक्रमाची कार्यवाही आणि अंमलबजावणी आपल्याला कशी करायची आहे बघा. तर प्रथमतः परिसरातील बारव, विहीर, तलाव याविषयी पालकांनी पालकांशी चर्चा करून ते माहिती घेतील. बारव, तलाव यांना प्रत्यक्ष भेटीचे नियोजन सुद्धा करतील. गावातील ऐतिहासिक माहिती असणाऱ्या व्यक्तीचा शोध घेणे व त्यांच्या मदतीने ते प्रत्यक्ष भेट सुद्धा देतील. विद्यार्थ्यांची विविध गटात विभागणी करून त्यांना माहिती जमा करण्यासाठी शिक्षक सांगतील. विद्यार्थ्यांना जमा केलेल्या माहितीच्या आधारे लेखन करण्यासाठी सुलभक म्हणून मार्गदर्शन करतील. यामध्ये उपक्रमाचे विद्यार्थ्यांचे मूल्यांकन सुद्धा करतील. तर विद्यार्थ्याची निरीक्षण शक्ती तपासतील, विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता तपासतील, विद्यार्थ्यांना मिळालेल्या माहितीचे उपयोजन कसे करावे हे सुद्धा ते पाहतील. यामधून आपल्याला उपक्रमाची फलनिष्पत्ती काय मिळेल तर विद्यार्थ्यांना जलव्यवस्थापन स्रोतांचे जे महत्त्व समजेल, विद्यार्थ्याचा प्राचीन सांस्कृतिक लोकजीवन, जीवनशैली व विषयांचा अभ्यास सुद्धा होईल. विद्यार्थ्यांना पाण्याचे महत्त्व समजेल, विद्यार्थ्यांमध्ये शोधक वृत्ती वाढीस लागेल या उपक्रमामधून. तर असे हे उपक्रम आपण बघितलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला यामधील उपक्रम आवडलेला असतील मित्रांनो. आपण या व्यतिरिक्त सुद्धा आपण उपक्रम राबवू शकता. तर आपल्याला आवडले तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.